आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
सर्व शेतकरी आक्रमक झाले.
शेतकरी अजून काही आक्रमक झालेला नाही. मला वाटत नाही शेतकरी आक्रमक झाला. ज्या दिवशी शेतकरी आक्रमक होईल त्या दिवशी बच्चू कडूला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही.
निवडणुकीच्या अगोदर त्यांनी जे आश्वासन दिलं होतं की संपूर्ण कर्जमाफी करू, परंतु आता सरकारनं पूर्णपणे घुमजाव केलेलं आहे.
तरी पण तुमची काय भूमिका
त्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे ना.
नाही, एकूण तुम्ही राज्यभर फिरतायत, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची? कारण परभणीमध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबत नाही आहेत.
काल आमच्याकडे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या
म्हणजे आमच्या पालम याच्यातली एक घटना आहे, नवऱ्याने आत्महत्या केली, त्यानंतर त्याच्या बायकोने केली.
मला एक सांगा, एका घरातले दोघं जण हे धोरणामुळे मेले, शासनाच्या व्यवस्थेमुळे मेले. हे जर कदाचित जाती धर्माच्या नावाखाली मेले असते तर काय अवस्था राहिली असती त्या गावाची? या तालुका हे पुरा परिसर भडकला असता का नाही भडकला असता? आम्हाला व्यवस्थित राज्यकर्त्यानं जाती धर्माच्या लढाईमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. हक्काची लढाई आणि जगण्यापेक्षा झेंडे महत्त्वाचे आहे असं मीडियानंही दाखवलं आणि राज्यकर्त्यांना तेच केलं. व्यवस्थेमुळे मेल्यामुळं दोघं जण एका घरचे मरतात, बाजूचं घरही बंद राहत नाही. साधं ते गाव तरी बंद राहिलं का? कोणाची चूक आहे ही? काय करणार आहे शेतकरी म्हणून? कसं लढावं याच्यासाठी? हाही प्रश्न निर्माण होतो. म्हणजे व्यवस्थेनं राजकारणी लोकांना हिंदू, मुस्लिम, बौद्ध, मराठा, तेली, कुणबी, धनगर अशी एक व्यवस्थित वातावरण तयार करून ठेवलं. त्या वातावरणात मजुराचं, बेघरांचं, अपंगाचं, शेतकऱ्याचा हा झेंडा घेऊन जाणं फार सोपं नाही आहे, ते कठीण आहे. अरे गावातले दोघं जणं मेल्यानंतर गाव बंद राहत नाही, त्यांना जागं कसं करायचं आता? हा प्रश्न आहे आमच्यासाठी.
कृषी मंत्र्यांची भेट घेतली, काय नेमकी चर्चा?
हो, ते सांगत होते एका महिन्यात करू म्हणून.
कर्जमाफी.
साहेब, सरकारचं चुनावी जुमला असू शकते का?
शेतकऱ्यांपाठोपाठ आता
आश्वासन दिलं आणि पूर्ण नाही केलं.
माझं काय म्हणणं आहे का आश्वासनच तर दिलं नाही ना अजून. फक्त ते निवडणुकीच्या अगोदर बोलले सातबारा कोरा कोरा. आता त्या कोरा कोरा असं म्हटलं असं फडणवीस साहेब एकही डाव बोलले नाही ना. का ते बाकी मंत्री बोलतात परिस्थितीने, पण फडणवीस साहेबांना विधानसभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये आम्ही निवडून आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटलं, पण त्याच्यावर ते बोलतच नाही एक शब्द पण. मीडियावाले पण त्यांना हे प्रश्न विचारत नाही.
एकूण राज्यामध्ये
आम्ही प्रश्न विचारलेला आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद होत नाही आहेत, तर आता शिक्षकांच्या आत्महत्या सुद्धा सुरू झाल्या आहेत. बीडची एक घटना झाली, काल परभणीमध्ये शिक्षकांना आत्महत्या केली.
अतिशय दुर्दैवी आहे. शिक्षकांसारखा एवढं शिकवून हे करून जर त्या शिक्षकावर ही आत्महत्येची वेळ येत असेल तर एकंदरीत आपण जर पाहिलं का व्यवस्थेमध्ये बिघाड झालेली दिसते.
कोणाला 40% पगार भेटतोय, कोणाला 20% भेटतोय, त्याच्यातही माल चिरीमिरी आहे, त्या अधिकाऱ्याचं करप्शन आहे. या शिक्षकांच्या आत्महत्यावरही सुद्धा मला वाटते आम्ही या शेतकऱ्याच्या प्रश्नानंतर शिक्षकांच्या एकंदरीत प्रश्न सगळं समजून घेऊन त्यावर वार करण्याचा प्रयत्न करतो.
बीड
कासलेच्या निमित्तानं बीडमध्ये आता त्यांना आज बडतर्फ केलंय, काल परत त्यांनी काय आरोप केले होते, EVMच्या संदर्भात काही आरोप केले, प्रशासनावर आरोप केले, मुंडेंवर पण आरोप केले. काय वाटतं म्हणजे कसं चाललंय सगळं?
त्याला जोडून असं आहे की त्यांनी हे सांगितलं की फेक एन्काउंटरसाठी मला 50 कोटीपर्यंतची, म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने हे भाष्य केलेलं आहे, काय वाटतं राज्यातली कायदा सुव्यवस्था जी आहे किंवा गृहमंत्री?
पुरावे दाखवतायत ते.
त्याचं किती खरं मानावं माहीत नाही, तेव्हाच त्यांनी हे सगळं करायला पाहिजे होतं. आता वेळ भरपूर झाला, त्याच्यानं त्याचं किती लोक खरं मानणार किंवा किती लोक सरकार त्याच्यावर काय निर्णय घेऊन, पण यांना जरी त्याचं खरं जरी वाटत नसलं पण ही वस्तुस्थिती आहे का या देशामध्ये लोकशाही संपवण्याचा व्यवस्थित प्रयत्न होत आहे. घटनेचं नतमस्तक व्हायचं, घटनेचे काय म्हणतात शिल्प तयार करायचे, पण घटना रोज पायदळी तुडवायच्या. या देशातल्या घटनेची लोकशाहीचा आत्मा ही मतदान आहे. आणि मतदानामध्ये मी मगा सांगितलं का मतदान याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं का त्या मतदानातून संताप व्यक्त करता आला पाहिजे किंवा आनंद व्यक्त झाला पाहिजे. पण मतदानातून झेंड्याचा रंग व्यक्त होतं, भगवा, निळा, हिरवा हे रंग व्यक्त व्हायला लागले आणि म्हणून लोकशाही इथं संपायला लागलेली आहे. एकतर EVM मशीननं मारलं, आम्ही सरळ म्हटलं का EVM machine ठेवा, पण जो VVPAT तुम्हाला दिसते तो तुमच्या आमच्या हाती आला पाहिजे, आम्ही त्याच्यावर सही मारू, त्या VVPATचा क्रमांक येईल आणि ते मतपेटीत टाका, म्हणजे जी गडबड आहे ते संपून जाईल. पण लोकशाहीमध्ये मतदानाचा जर चोरल्या जात असेल, मतावरच जर दरोडेखोरी केल्या जात असेल तर मग निवडणुका पाहिजे कशाला? आणि निवडणुका नाही तर लोकशाही जिवंत राहणार नाही, घटना आपोआपच संपणार आहे. तुमच्या मताचा अधिकार आणि मताचा गरिमा संपला तर मग सामान्य माणसंही वाताहत होऊन जाईल. मग रोज मरतं काय करतं काय काही संबंध नाही. मशीन तुम्ही सांगा, घरात गावात काम केल्यापेक्षा घरी जर मशीन छापाची नोटा छापाची आणली तर मी घरात गावात काम शेतात काम करणार नाही. आता व्यवस्था तशीच आहे, मतं छापण्याचीच जर मशीन आणली तर मग काम करायची गरज तरी काय? हे सगळे डाकेखोरची अवलाद आहे.
100 दिवसाचा सरकारनं कार्यक्रम जो घोषित केला होता, समाधानी आहात का त्या कार्यक्रम झाला असं वाटतं?
बच्चू भाऊ एक, बच्चू भाऊ एक
कायचा कार्यक्रम केला होता, काय केला होता, काय मला नाही माहीत.
सरकारनं जो कार्यक्रम घोषित केला होता 100 दिवसामध्ये, आता तो घोषणा केली होती ना 100 दिवसाचा, जो
अरे मी नाही पास सरकारला, तू सांग ना काय झालं तर,
100 दिवसामध्ये वेगवेगळ्या निर्णयाच्या संदर्भात किंवा आम्ही त्यांनी घोषित केलं तर मी नाही ना.
काय निर्णय घेतला? मग तुम्हाला माहीत नाही तर मग बोलता कसं?
आहे का ना? एक ना मारहाण झाली पुन्हा बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, 10 लोकांवर गुन्हा दाखल झाला. बीडमध्ये सातत्यानं काही ना काही होत आहे.
गुन्हा दाखल झाला पण अटक नाही. मला वाटते एखादा ब्रिगेडियर एक्स म्हणजे माजी सैनिकमधला एक चांगला अधिकारी बीडमध्ये कलेक्टर म्हणून बसवला पाहिजे आणि त्याच्यावर कुठल्याही राजकीय लोकांचा CMपासून तर PMपर्यंत कोणाचाही इंटरफेअर नसायला पाहिजे, कुठलाही हस्तक्षेप नसायला पाहिजे. एक माजी सैनिक म्हणजे अधिकारी चांगला जबरदस्त आणला तर मग बीड एका दिवसात सरळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बीडची अवस्था, ते बीड आहे आणि बिहार आहे, ते दोन्ही बी बी आहे. त्याच्यामुळं ते याच्यापेक्षा, कारण त्याची लागण जर महाराष्ट्रात लागली तर हा संतांचा महाराष्ट्र, महापुरुषांचा महाराष्ट्र, याची ओळख पुसल्याला वेळ लागणार नाही. आज बीडला लागलेली लागण हे महाराष्ट्राला लागू नये आणि बीड मात्र या लागणमधून मुक्त झालं पाहिजे. आणि जसा कोरोना हद्दपार झाला तसा बीडमधली गुंडागर्दी खतम होणं गरजेचं आहे. एका महिलेला एवढं मारलं आणि तेही मंदिराच्या आवाजावरून. मंदिर, मस्जिद, पुतळे, मंगल कार्यालय किंवा नेत्यांचे लाऊडस्पीकर मतं मागण्याचे, या सगळ्यावर बंदी घातली पाहिजे. बिलकुल भोंगा दिसला का अंदर केलं पाहिजे.
Thanks for watching Ekmat Digital.